बंड्या म्हणायचं नाही मला, सनी म्हणायचं, सनी.
मग हानीन.
दादा लय दिवस झाले आजी काय दिसना, कुठे गेलीत?
काय रे? आ- अरे आता आजी थकली, तिच्याच्यानं जास्त फिरवत नाही, त्यामुळे घरात झोपून असते सारखी.
हा का?
अ, अ?
दादा हा कोणता नवीन प्राणी चाललाय हो?
अरे नवीन प्राणी नाही, आता बंडू दिसतोय.
ए भाटिया, भाटिया, अरे इकडे ये की.
बोलू त्याला, त्याला बोलू.
काय तुला ऐका येत नाही काय आवाज दिलेला?
काय म्हणले तुम्ही मला? काय म्हणले आता?
बंड्या.
ए मग
बंड्या म्हणायचं नाही मला, सनी म्हणायचं, सनी.
हानीन हानीन.
हा, काय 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 म्हणला? क- क- कुणाला?
अरे म्हणजे ह्यो काय अवतार केलाय, असा अवतार करशील तर हानीन असं म्हणतोय.
हा. आ- अरे तुला काय कळत या अवतारातलं सांग ना.
काय
अरे मी पहिल्या अवतारात होतो का? तर मी किती पोरी बघितल्या सांग मला. सगळ्या पोरीने मला लग्नाला रिजेक्टच केलंय, म्हणून हा असा अवतार केला, एकदम नवीन स्टायलिश अवतार. आता बघ सगळ्या पोरी मला लग्नाला होकार देणार आहेत आणि पोरीची अशी लाईनच लागणार आहे. कसा दिसतोय हा? यो सनी. <laughs> हा मग
छान दिसतोय, छान. जा मग.
By the way, no no I no.
ए सान्या,
तुझ्या चटत गावाच्या कन्या.
ए कोण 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 चिडवायला लागलं रे?
ते तिकडे ते तिकडे.
ते ते तिकडे पळालं.
अजिबात चिडवायचं नाही.
ए सान्या,
तुझ्या चटत गावाच्या कन्या.
सान्या,
ए सन्या, तुझ्या चटत गावाच्या कन्या.
सान्या.
ए येडा सन्या.
अजय आशीर्वाद दे. आणि अजय आता मला पोरगी बघ लग्नाला कडे. लुक बिक कसं केलाय, एकदम स्टायलिश लुक केलाय का नाही अजय? बघ लुक, हे बघ कसा लुक आवडला का तुला?
मला आवडत नाही.
अ- अ- अगं अजय तुला काय कळत आहे ह्याच्यातलं?
मला सगळं कळायचंय, सगळं कळतंय मला.
काही कळत नाही तुला. आ-
हे आवडत नाही. तू हे काय घातलंय सारं? पहिलं होतं ते चांगलं होतं.
अगं प- पहिलं होतं चांगलं होतं.
हा
मग मला सांग, पहिल्या ह्याच्यामध्ये मला एकतरी पोरगी हो म्हणली का लग्नाला? हा? असा लुक कर. आणि तुला सांगतो आता जे तू आता पोरीने फोटो पाठवतीस ना, माझे जुने फोटो पाठवायचे नाही, ह्या लुक मधले फोटो पाठवायचे असे स्टायलिश लुक मधले छपरी. आणि आजकालच्या पोराला म्हणजे अं, पोरीला माहिती का अशी छपरीच पोरं आवडत येत.
छपरी पोरी आवडत ती म्हणून तो लोक असला या छपरी काय मला करून देते का ती पोर? मला बोलल्यावर मी काय करणार याची मग?
काय करणार म्हणजे?
काय म्हणजे म्हणजे गेली सोयरी का येऊन ती म्हणून मला नको हे लाव राहिलं नको, तो पोरा नको हे छपरी असा पहिला होता तसाच पाहिजे. मग कुठं काय काय सांगू तिला मी?
गप्प आहे अजय, तुला नाही तुला नाही कळत त्याच्यातलं काय?
हा गप्प आहे काय? नाही तर कर तुला, तू कर काय तुला करायचे तर कर, मला विचारू नको, मला सांगू नको.
हा, मग करणारच आहे मी.
कर मग कर.
आणि एक तुला सांगतो, आजपासून मला बंड्या म्हणायचं नाही.
नाही काय म्हणू मग?
हा सनी म्हणायचं मला, सनी.
हसनी म्हणत पण ते मला विचारू नको करू.
हा
मग ती पोरी बिरी कोणी तुला पट, मला नाही पटत.
अगं जमाना गेला तुमचा आज ते.
जाऊन दे, गेला तर मग जाऊन दे मला ना.
आजकालच्या पुरी अशाच आहेत.
हा
हे बघ स्टायलिश, यो यो
हा यो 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 यश.
येस सनी सनी.
हा हा शनी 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 शनी.
शनी नाही, सनी सनी.
हा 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 मला नाही कळत तर कर, तुला काय करायची ते जा.
हा माहिती का? जाऊ दे, तुला काय कळतच नाही, जाऊ.
ए यार बांडे, ते नाही चांगलं दिसत तुला. ए ते बदल पहिले. काय
दुसऱ्या मी तुला कितीदा सांगितलंय मला बंड्या म्हणायचं नाही म्हणून, सनी म्हणायचं, सनी.
काय मग काय म्हणायचं? हा का?
हा
आपण ते नाही सूट होत बांडे, आपलं पहिलंच भारी होत.
काय पाहिलं? अरे ही काय एकदम भारी स्टँडर्ड लुक केला मी आता.
काय फायदा, चांगलं नाही दिसत ते, बदलून ये जा.
मग या अरे जुन्या लुक मध्ये मी किती पुरी बघायला गेलो, एक एका तरी पुरी मला लग्नाला हो म्हणली काय?
हा बऱ्याच.
आजपर्यंत इतक्या पुरीला मी प्रपोज मारले, सगळ्या पुरीने मला रिजेक्ट केलं माहिती का?
हा.
मग मला लय टेन्शन आलं बाबा, आता माझं कसं होईल बाबा, माझं लग्न होईल का नाही, का हेलपाटा माझा उगत जात एक लय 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 रात्रभर विचार केला म्या.
हा.
मग एक गोष्ट माझ्या लक्षात आली, आजकालच्या पुरीला आहे ना म्हणजे असे कष्ट करणारे मेहनती पोरं अजिबात आवडत नाहीत.
काय रे? हा. मग
आजकालच्या पोरी आहे ना असे छपरी पोरं आणि स्टाईल मारणारे पोरं आवडत आहेत. मग म्हणून मी बी ठरवलं आजपासून आता मी झालोय छपरी, जरी माझ्याकडे नसेल नोकरी तरी माझ्या माग लागेल आता छोकरी. हा तुझ्या घरी.
अरे मला जा म्हणते, स्वतः कुठं निघून चाललंय काय माहिती, सांगितलेलं ऐकत नाही दोन गोष्टी.
सरपंच.
का हो नाना?
हो ते आपल्या भाऊसाहेबाची बदली झाली ना.
हा.
हा मग काय ते लोक लय अं, अं, माझ्या नावाने बोंबला त्यात, तुमच्या नावाने बोंबला त्यात.
कामं रखाडल्यात ना.
हा ना.
ना ना एक दोन चार दिवसामध्ये नवीन भाऊसाहेब येतात, त्यांनी एकदा चार्ज घेतला की कामं फटाफटा होऊन जातात, काय टेन्शन ना घेऊ तुम्ही.
हा मग ते हा मग तेच की, मग ते जरा जरा लक्ष टाका थोडंसं.
नाही ना, झालंय बोलणं झालंय माझं.
बरं बरं चालतंय.
हा.
सरपंच ती अशी रेस वाढविली की ती बुंग बुंग करणारी गाडी कोणची व ती अशी मागल्या टायरावर हे करते आणि पुरीला आवडणारी गाडी ती.
काय रे? ते रेसची गाडी?
हा आर वन पाहिजे का आपल्याला तसली आर वन घ्यायची एक.
अरे ते आर वन फाईव्ह. हा.
हा हप्त्याने घ्या ती गाडी आणि हप्त्यात तुम्ही फेडा, माझे पैसे त्यांना तेव्हा मी तुम्हाला देतो.
तुला? अरे बंडू, ती लय महाग गाडी आहे.
असू द्या ना मग माग.
आणि तुला कशाला घ्यायची ती?
आता मी बी आहे ना कॉलेजमध्ये जाणार आहे आणि मस्त उगा ती पुरी पुढे अशी स्टाईल मारणार आहे त्या गाडीवर, पुरी पटविणार आहे मी कॉलेजला जाऊन आता.
तू आता कॉलेजला जाणार ह्या वयात?
मग या वयात म्हणजे काय झालं, म्हणजे कॉलेजला म्हणजे कॉलेजच्या गेटच्या बाहेर जाणार आहे मी.
अच्छा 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 अच्छा.
हा
अरे बंडू, पण हा लुक काय केला तू? पोरीला हा लुक नाही आवडत.
अहो सरपंच तुमच्या नजरेतून बघू नका ना, पुरीच्या नजरेतून बघा.
मग?
आजकालच्या पुरीला आहे ना असे छपरी छुपरी पोर आवडतात, अशी गुटखा खाऊन कुठे बी पतापस थुकणारे, कष्ट करणारे मेहनती पोर आजकालच्या पुरीला नाहीत आवडत.
अरे मग छपरी लोक कर ना, हा काय जोकर लोक केलाय तू?
हा तुम्हाला काय कळत आहे? हा पुरीला असेच लोक आवडत. जाऊ दे, मी बी काय राव जुन्या विचाराच्या लोकांना विचारायला लागलो, मी दुसरीकडे जाऊन विचारतो कोणाला तरी, तुम्ही बसा आपले जुन्या विचाराचे लोक गप्पा करीत.
याला ना ना ह्या आपला बंडू आहे ना, काय रोज एक एक करीन ना, काय कळत नाही बा.
हा
बरं जाऊ द्या, भाऊसाहेब येते एक दोन चार दिवसात आले की कामं होऊन जाते, काय टेन्शन ना घेऊ.
काय सर? हा बरं बरं. हा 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 तेवढं ते मार्गी लावा तेवढं.
चालतंय, चला येऊ का?
हो या या.
हा.
ए मध्ये मध्ये थांब थांब.
काय रे?
मला सांग, लग्नाच्या आधी जर मी असा स्टायलिश लुक केला असता तर तुम्हाला लग्नाला हो म्हणली असतीस का?
<laughs>
अ, काय झालं असायला?
अरे मग हसू नाही तर काय करू?
हा.
हे काय सोंग घेतलंयस?
सोंग नाही, स्टायलिश लुक आहे हा.
मग?
आज आ, आजकालच्या पोरीला असेच छपरी पोर आवडत येत.
हा, कोण म्हणलं तुला?
आता मला सांग, मागच्या वर्षी आहे ना आपल्या वाडीतल्या दोन पोरी पळून गेल्या.
हा.
ती पोरं काहीतरी कामधंदा करतात का? मग मी विचार केला, रावी पोरं काय कामधंदा करीत नाहीत तरी यांच्यासोबत पोरी पळून गेल्या, मग माझ्यासोबत का नाही? मग म्हणून मी असा स्टायलिश लुक केलाय.
बंड्या, अरे कसं व्हायचं तुझं? बरं मला सांग, त्या पोरी त्या पोरांसोबत पळून गेल्या, मायबापाच्या विरोधात जाऊन त्यांनी लग्न केलं.
हम्म. हम्म.
आता काय करतात रे त्या? फार फार तर दोन तीन महिने त्यांचा चांगला संसार चालला.
हा.
आता लोकांच्या वावरात जायचं, तिथं रोजानी काम करायचं, मग पैसे घरी आणायचे आणि मग संसार करायचा.
हा.
ते पोरं काय करतात? अजून पण काहीच नाही करत, नुसते बोंबलत फिरते.
हा.
मग मला सांग, मायबापाच्या एवढ्या विरोधात जाऊन त्या पोरांसोबत पळून जाऊन लग्न केलं, ते चूक केलं का बरोबर केलं?
नाही, चूक केलं ना त्यांनी.
चूक केलं ना.
हा.
तुझ्याकडे अजून पण वेळ आहे बंड्या, विचार कर. आता मला सांग, तू असा हा लुक केलाय, या तुझ्या लुकवर भालून एखादी पोरगी तुझ्याशी लग्न करल, तुला आवडल, तुम्ही प्रेमात पडाल, सगळं चांगलं होईल, संसार चालू होईल तुमचा. काही दिवसांनी तुमचे भांडणं व्हायला लागले, नाही पटायला लागलं, वाद व्हायला लागले, तर मग तू लग्न केलेलं चांगलं का नाही केलेलं चांगलं?
नाही, नाही केलेलं चांगलं मी लग्न.
नाही केलेलं चांगलं ना.
हा.
मग तेच तर सांगते ना मी बंड्या, एखाद्याच्या दिसण्यावर नाही प्रेम करायचं. तो माणूस कसा आहे, तो कसा वागतोय, त्याचा स्वभाव काय, हे बघितलं गेलं पाहिजे रे.
हा.
तुझ्याकडे अजून वेळ आहे बंड्या, त्या पोरींची तर वेळ निघून गेली, आता बघतोय ना कशा पश्चाताप होतोय त्यांना ते.
हम्म. हा हा.
तू विचार कर त्या गोष्टीवरती.
हम्म.
आणि मला वाटतं तू अशीच एखादी मुलगी शोध की तू जसा आहेस ना तसाच तिने तुझा स्वीकार केला पाहिजे. उगाच आपण कुणासाठी तरी बदलायचं हे चांगलं नाही रे. बदल चांगला आहे, पण तो चांगल्या गोष्टींसाठी, चांगल्या कामांसाठी झाला पाहिजे.
हा.
उगाच तू आता हे असे कपडे घालणार, स्टाईल मारणार आणि त्याने भाळणार कुणीतरी, त्याला काय प्रेम म्हणायचं का रे? तर दिखावा झाला फक्त.
हम्म.
आणि मला विचारशील ना तर हे बघ, माझं तर आता पण तेच मत आहे आणि आधी पण तेच मत होतं की प्रामाणिक, कष्ट करणारा आणि निर्व्यसनी असाच मुलगा मुलींनी लग्नासाठी शोधावा, बस.
हा.
आलं का लक्षात?
हा.
हे काय चैन बिन घातल्यात गळ्यात
ते <laughs> बाजारातून आणल्या त्या पंचवीस पंचवीस रुपयाला.
पंचवीस पंचवीस रुपयाला टाक काढून काहीतरी केलाय अवतार आपला.
हा. <laughs> हा, काढू आहे.
हा, पहिलाच चांगला आहेस आपला.
पहिलं चांगला वाटतंय ना? हम्म.
जसं आपण ओरिजिनल आहे ना तसंच राहायचं, तसंच आपल्याला कुणी पसंत केलं ना तेच माणूस आपलं म्हणायचं. काय चालते, येऊ का?
हा, बरोबर बर. म्हणजे म्हणजे मी आहे ना माझं नाव सुद्धा बदलिलं होतं.
हा, नाव काय ठेवलं होतं नवीन नाव?
हा, सनी.
सनी.
हा.
आपलं बंड्याच बरं आहे.
<laughs> हा.
चल.